समाज भगिनी एक सोडून मी सर्व बंधू भगिनी म्हणू शकत नाही ना. आणि मी आजच एक संजय रावळांचं एक स्पीच ऐकलं, त्यात त्यांनी म्हटलं होतं की आपण प्रतिज्ञा घेतो भारत मातेची, भारत माझा देश आहे आणि सर्व बंधू भगिनी माझे बंधू भगिनी आहेत. ते म्हणाले सर्वांना जर बंधू भगिनी म्हणणार तर लग्नानंतर आता पाकिस्तानमध्ये जाणार, असं त्यांनी एक जोक त्यांनी सांगितला होता. तर समाजाचे वरिष्ठ नागरिक, समाजाचे जमलेले सर्व बंधू भगिनी, आज आपण या ठिकाणी एकत्र आलोय त्याचा उद्देश विजयादशमी निमित्त आणि दसऱ्यानिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि सनातन धर्मामध्ये विविध उत्सव आणि सण आपण साजरे करतो. त्यात दसरा असो, दिवाळी असो, होळी असो, असे विविध उत्सवांच्या माध्यमातून आपण आपल्या सनातन धर्माची जागृती आणि प्रचार प्रसार आणि नव्या पिढीमध्ये त्याचं सिंचन करत असतो आणि म्हणून हे उत्सव आपण मनवतो. आजचा विजयादशमी पर्व असत्यावर सत्याचा विजय, दुष्कर्मांवर चांगल्या कर्मांचा विजय म्हणून आपण हा एक उत्सव मनवतो. खूप आधीकालापूर्वी महिषासूर नावाच्या व्यक्तीचा जन्म झाला होता. महिषासूर नावाचा व्यक्तीचा जन्म झाला तो म्हैस स्वरूपाचा जन्म झाला होता. त्याचं स्वरूप जे होतं ते म्हशीसारखं होतं. त्याचा जन्म झाल्यानंतर त्यांनी प्रण केला की मला या तिन्ही लोकांवर विजय मिळवायचा आहे आणि या तिन्ही तलांवर मला माझं वर्चस्व स्थापन करायचं आहे. मग आकाश असो, पृथ्वी असो की पाताळ असो, माझं वर्चस्व, माझं अधिपत्य या ठिकाणी राहिलं पाहिजे, असा त्यांनी प्रण केला. आणि तो प्रण पूर्ण करण्यासाठी त्यांनी भगवान ब्रह्माची आराधना सुरू केली. सतत बारा वर्ष महिषासुरांनी ब्रह्माचं तप केलं, ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न केल्यानंतर ब्रह्मदेवाने त्यांना सांगितलं की तुला काय मागायचंय माग, तुझी जी इच्छा असेल ती सांग मला. त्यावेळेस महिषासुराने सांगितलं की मला तिन्ही लोकांवर वर्चस्व मिळायचंय, मानव, देव यांच्याद्वारा मी हरणार नाही असं मला वरदान तुम्ही द्या. आता ब्रह्मदेवांची तपस्या तपस्या केल्यानंतर ब्रह्मदेवाने त्यांना तथास्तु म्हटलं की जा, तुला या तिन्ही लोकांवर कोणीही हरू शकणार नाही, तिन्ही लोकांवर तुला कोणीही मारू शकणार नाही. असं वरदान प्राप्त केल्यानंतर महिषासुरांना खूप अतिशय गर्व झाला की मी आज या तिन्ही लोकांवर राज्य करणार.
मी अमर राहणार हे त्यांच्यामध्ये एक गर्व निर्माण झाला. आणि महिषासुराने नंतर पृथ्वी तलावरच्या लोकांना त्रास देणं चालू केलं. जेवढे तपस्वी असतील त्यांच्या यज्ञामध्ये भंग आणणं, त्यांच्या तपांमध्ये भंग आणणं, देवांना त्रास देणं हे त्यांनी सुरू केलं. ज्यावेळेस महिषासुरांची ही प्रवृत्ती वाढत गेली, ही राक्षसी प्रवृत्ती वाढत गेली, म्हणून आपण महिषासुरांना राक्षसाचं स्वरूप मानतो. वाईट प्रवृत्ती त्यांच्या वाढत गेल्या, म्हणून देवांना देखील एक विचार आला की या महिषासुराला आता कसं आपण रोखलं पाहिजे. आता सर्व देवांना मानवांना त्रास द्यायला सुरुवात केलेली, म्हणून सर्व देवांनी एकत्र येऊन आराध्य दैवत मा शक्तीला प्रार्थना केली की देवी तूच आता प्रकट हो आणि या महिषासुराचा नाश कर. कारण की महिषासुराने जो प्रण मागितला होता त्याच्यामध्ये देवीचा, स्त्रीचा उल्लेख नव्हता. म्हणून सर्व देवांनी मा शक्तीला आराधना केली आणि दुर्गा स्वरूपात मा शक्ती प्रकट झाली. मा शक्ती प्रकट झाल्यानंतर सर्व देवांनी सभा घेऊन मा शक्तीला, दुर्गेला साकडं घातलं की या महिषासुराला आता रोखलं पाहिजे, या महिषासुरामध्ये जी दानव प्रवृत्ती आहे त्याला आपण ठार केलं पाहिजे. आणि म्हणून दुर्गा देवीने, दुर्गा मातेने सर्व देवांकडनं अस्त्र शस्त्र मिळवले. कोणाकडं त्रिशूल मिळवला, कोणाकडं सुदर्शन चक्र मिळवलं, कोणाकडं खवड खडक कवच मिळवलं. असे अस्त्रशस्त्र मिळवल्यानंतर त्यांच्या प्रत्येक, तुम्ही मूर्ती जर बघाल दुर्गा देवीची मूर्तीच्या प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे शस्त्र तुम्हाला दिसून येतील. हे देवांकडनं मिळवलेले शस्त्र महिषासुराचा वध करण्यासाठी त्यांनी मिळवले. आणि शेवटी नऊ दिवस युद्ध चालल्यानंतर, आपण नवरात्र मनवतो की नाही, हे नऊ दिवस युद्ध चालल्यानंतर महिषासुराचा वध या दुर्गे मातेने केला. म्हणून आपण ही नवरात्र मनवतो. नऊ दिवसाचं युद्ध आपण आनंदाने साजरं करतो, गरबा नृत्याने आपण साजरं करतो. आणि नवव्या दिवशी ज्या वेळेस महिषासुराचा वध केला त्या दिवशी हे युद्ध संपलं आणि दहाव्या दिवशी आपण हा विजयादशमी हा उत्सव मनवतो. हा उत्सव फक्त महिषासुराचा वध नाही तर त्याच्यासोबत दुसरी कथा पण जोडली आहे. ती कथा आहे पांडवांची. ज्यावेळेस पांडव परत आले अज्ञातवासातून त्यावेळेस त्यांचे शस्त्र देखील त्यांनी त्यांचे शस्त्र शमीच्या झाडावर ठेवले. त्या झाडाची आपण आजही पूजा करतो, म्हणून विजयादशमी हा उत्सव त्या दिवशी मनवला जातो. तिसरी कथा जोडली आहे रामायणामध्ये. भगवान श्रीराम आणि रावण यांचा युद्ध प्रसंग सर्वांना माहिती आहे. आणि ज्या वेळेस रावणाचा वध झाला तो दिवस देखील आपण विजयादशमी म्हणून मनवतो. आणि या दिवशी आपण सर्व एकमेकांना भेटतो, स्नेह मिलन करतो.
रामाने जे शस्त्र लपवले होते, ठेवले होते, ते आपट्याच्या झाडावर ठेवले होते, म्हणून आपण त्या आपट्याच्या झाडाला एक सोनं स्वरूपात एकमेकांना भेट देतो आणि हा दसरा आपण हा उत्सव म्हणत असतो. खास तुम्हाला जेजुरीची किस्सा सांगतो. जेजुरीमध्ये दसरा हा मर्दानी दसरा म्हणून मनवला जातो. मर्दानी दसरा म्हणजे जेजुरीला हा उत्सव मोठ्या भंडारा स्वरूपात मनवला जातो. आज तो मनवला जात असेल त्या ठिकाणी. आज आपण जेही मागणार, आपलं आद्य दैवत आहे खंडेराव, आपलं आद्य दैवत आहे.
योग बोलता जरा.
आपण जेही मागणी करणार आज, ती आपली मागणी जर आपण जेजुरीच्या मंदिरात केली, खंडेरावाजवळ केली, तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून दसरा हा आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या मुलांना प्रत्येक सणाची आपण माहिती दिली पाहिजे असं मला वाटतं. आम्ही शाळेत तर माहिती देत राहतो, तुम्ही पण आपल्या घरांमध्ये आपल्या येणाऱ्या पिढीमध्ये आपल्या मुलांना प्रत्येक सणाची माहिती द्या अशी अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.